सर नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव ओम चंद्रशेखरराव गायकवाड, राहणार शोभानगर, अमरावती.
तर इथं आपण बघतोय की तुमच्याकडे गाई आणि म्हशी तुम्ही दोन्हींचं पालन करताय. किती दिवसापासून हा व्यवसाय चालू केला?
हा व्यवसाय पिढीजात व्यवसाय, आमची तिसरी पिढी बसून राहिली आहे धंद्यात.
म्हणजे पूर्वीपासून तुमचे पिढीमध्ये आजोबांपासून हा व्यवसाय चालत होता.
आजोबापासून. हो.
तर किती जनावर आहे तुमच्याकडे सर्व?
आमच्याजवळ टोटल 40 म्हशी आणि 6 गाई आहे.
ओके, 40 म्हशी आणि 6 गाई.
6 गाई.
तर यांचं म्हणजे एक दूध व्यवसायासाठी तुम्ही सुरुवात केली, दूध विकताय म्हणजे तुम्ही याच्यापासून?
हो, याच्यापासून दूधच विकतो.
ओके, तर किती दूध आहे तुमचं संपूर्ण यांचं?
टोटल 200 लिटर.
200 लिटर कंटिन्यू हा फ्लो.
हो.
म्हणजे की जेव्हा आजोबा वगैरे करतो तेव्हा दूध किती राहायचं की तुम्ही जसं वाढवत चालले पुढे?
आजोबापासून म्हणजे आजोबांना पाच म्हशीपासून सुरुवात केली होती, तर बाबा 35 म्हशीपर्यंत होते.
ओके
आता आम्ही 40 म्हशीपर्यंत पोहोचलो.
ओके, म्हणजे फ्लो वाढत चाललाय पुढे आता.
हो.
तेव्हा किती दूध असायचं सुरुवातीला?
सुरुवातीला जेव्हा आजोबा असत होते तेव्हा 30-35 लिटर दूध राहायचं. त्याच्यानंतर मग बाबाच्या काळात 175, 180, आता 200च्या जवळपास समथिंग पोचलो आहे आम्ही.
200 पर्यंत पोहोचले. ओके, म्हणजे एक पूर्वीपासून बराच अनुभव आहे तुम्हाला पूर्वीपासून याच्यामध्ये.
हम्म.
तर आपण बघतो की दूध व्यवसायामध्ये बऱ्यापैकी शेतकरी आहे की याच्यामध्ये उतरता, परंतु पाहिजे त्या प्रमाणात त्यांना सक्सेस मिळत नाही, यशस्वी होत नाही. एक जर आपण बघितलं की युवा शेतकरी याच्यावर सुरुवात करतात, जसं की तुम्ही सुरुवात केली, तुम्ही आता जसं की तुमच्या पुढेपासून याच्यामध्ये तुम्हाला अनुभव होता की बाबांनी तुमच्या 5 गाई, त्याच्यानंतर 35, त्याच्यानंतर तुम्ही वाढवत चालले पुढे, बरोबर?
हो.
एक आपण बघतोय की म्हशींचं प्रमाण इथे जास्त आहे, बरोबर?
हो.
की म्हशींचं म्हणजे बघतो की आपण त्याच्यात फॅट वगैरे असणं किंवा दूध वगैरे, तर याच्यामध्ये आपल्याला जास्त समस्या जाणवत नाही. तर तुमचा म्हशीमध्ये कसा अनुभव आहे?
म्हशीमध्ये म्हशीच्या दुधाला इथं मागणी जास्त असल्यामुळे म्हशी पाळल्या जातात. गाईच्या दुधाला जास्त डिमांड नाही आहे.
ओके ओके, म्हणजे त्यामुळे तुम्ही म्हशींकडे तुमचा फोकस जास्त आहे की तिथे दुधाची मागणी जास्त आहे.
हम्म. जास्त आहे.
जेव्हा तुमचे आजोबा वगैरे वडील जेव्हा तुम्ही म्हशीचे पालन करत होते तेव्हा काही समस्या होत्या का तुम्हाला जनावरांमध्ये?
तेव्हा पण खूप साऱ्या समस्या होत्या, जसं रिपीट ब्रिडिंग, त्याच्यानंतर दूध कमी येणे, म्हैस बच्चा न घेणे, मग पानावर.
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला एक या पालनामध्ये दूध व्यवसायामध्ये थोड्याशा समस्या होत्या.
हम्म.
तर त्याच्यानंतर तुम्ही आता आपण इकडे ह्या ज्या गायी बघतोय तर याच्यामध्ये तुम्ही या गायीसाठी मिल्क चार्जरची सुरुवात केली, म्हणजे काय समस्या होती अगोदर?
हो. हिची म्हणजे अशी होती का हे प्रेग्नेंट असायची, त्याच्यानंतर 3-4 महिन्यात ते गाप फेकून देत होती आणि कन्सिव्ह नव्हती राहत. जेव्हापासून आम्ही 2 ते 2.5 किलो चालू केलं तेव्हापासून तिनं पूर्ण म्हणजे गाप पण व्यवस्थित राहिला आणि दुधाला पण व्यवस्थित दूध होती जशी पाहिजे तशी.
आपण जे बोलतो की तुम्हाला याच्यामध्ये एक रिपीट ब्रिडिंगची समस्या होती, म्हणजे काय होतं की जेव्हा जेव्हा जनावर, काही जनावर असे असतात की जनावर माझावर येतात पण रिपीट होतात, म्हणजे जेव्हा त्यांच्यामध्ये गर्भधारणा होण्याची ताकद तेव्हा त्यांच्यामध्ये नसते, अतिरिक्त पोषण त्यांच्यामध्ये नसतं, तेव्हा आपल्याला समस्या जाणून येते.
हम्म.
सुरू केला म्हणजे ही समस्या किती दिवसापूर्वी होती तिला?
ही ही समस्या कमीत कमी 1 वर्षा पहिले होती.
एक वर्षापासून एक कंटिन्यू समस्या होती.
हं.
तर त्यासाठी काही ट्रीटमेंट वगैरे केलं का तुम्ही?
ट्रीटमेंट कमीत कमी नाही नाही म्हणता म्हणता 5,000 रुपये खर्च केला होता.
5,000 रुपये खर्च केला या गायीसाठी, म्हणजे ती समस्या पूर्ण सोडवण्यासाठी.
हं. हं.
तर कसा त्याच्यामध्ये रिझल्ट वगैरे मिळाले का तुम्हाला?
त्याच्यात रिझल्ट मिळत होते, पण ते कन्सिव्ह नव्हती राहत ना.
ओके, म्हणजे ते टिकत नव्हते, म्हणजे सातत्य नव्हतं त्या रिझल्ट्समध्ये.
टिकत नव्हती ते. हं.
ओके, तर मग तुम्ही त्याच्यानंतर मिल्क चार्जर तुम्हाला माहिती कुठून मिळाली?
हे असंच म्हणजे आम्ही रील्सवर व्हिडिओ पाहत होतो. ते रील्स पाहता पाहता मग ते असंच मग माहीत पडलं का मिल्क चार्जर आहे म्हणून. मग आहे तर मग ते सरांचा कॉन्टॅक्ट घेतला होता. त्याच्यानंतर मग सर भेटले.
ओके, त्याच्यानंतर तुम्ही चालू केलं.
त्याच्यानंतर मग चालू केलं.
म्हणजे तुम्ही सुरुवातीला YouTubeवरचे व्हिडिओ वगैरे बघितले आणि त्याच्यानंतर वापर सुरू केला.
हं.
तर हिच्यामध्ये तुम्हाला समस्या होती त्याच्यासाठीच तुम्ही वापर सुरू केला की तुम्ही तिकडे जे आपले शेतकरी आपण YouTubeवरती बाकीचे सोशल मीडियावरती दाखवतो की शेतकऱ्यांना रिपीट ब्रिडिंगसाठी पण रिझल्ट्स मिळाले, मग तुम्ही याच्यासाठी वापर सुरू केला. तर त्याचे रिझल्ट स्टेप बाय स्टेप तुम्हाला रिझल्ट कसे मिळाले याच्यामध्ये?
स्टेप बाय स्टेप म्हणजे फर्स्टमध्ये ते एका अटेम्प्टमध्ये कन्सिव्ह राहिली. तिच्यानंतर मग ते म्हणजे 9व्या महिन्यात व्यवस्थित जनली. सगळं जाडवाड सगळं व्यवस्थित पडला आणि दुधाले पण 12 लिटरपर्यंत चालू राहिलं.
वापर सुरू केल्यानंतर पहिले त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट मिळाले.
रिझल्ट मिळाला.
तर ही खूप मोठी गोष्ट आहे. जर आपण बघितलं की रिपीट होणे म्हणजे याच्यामध्ये जनावरची खूप झीज झालेली असते.
झीज पण होते आणि डेअरी फार्मरचा एक लॉस आहे.
हा, ही खूप मोठी गोष्ट आहे की जनावरची झीज होते, तुमचं उत्पादन कमी होतं, त्यानंतर त्याची वेताची संख्या पण पुढे कमी होत चालते. जेव्हा तुम्ही याच्यासाठी मिल्क चार्जर वापर सुरू केला तर पहिल्याच टप्प्यामध्ये तुम्हाला रिझल्ट 100% रिझल्ट मिळाला.
हो.
तर किती ग्रॅमने सुरू होते मिल्क चार्जर?
50 ग्रॅम, त्याच्यानंतर मग डोस वाढवत वाढवत 100 ग्रॅमपर्यंत गेलो होतो.
100 ग्रॅमपर्यंत तुम्ही गेले. म्हणजे तुम्हाला जसं मिल्क चार्जर सुरू केल्यानंतर एक रिपीट ब्रिडिंगमध्ये तुम्हाला ती समस्या पूर्णपणे दूर झाली.
दूर झाली.
पण एक चारा खाण्यामध्ये शरीरावरती चमक, शेणामध्ये वगैरे काही बदल दिसले?
शेण म्हणजे थोडंसं पहिले व्यवस्थित पचत नव्हतं, ते व्यवस्थित पचायला लागलं आणि चारा व्यवस्थित सगळं व्यवस्थित पाणी पित नव्हते, सगळं व्यवस्थित चालू झालं.
म्हणजे शेणामध्ये जर आपण बघितलं की बऱ्याच जनावरांची समस्या असते की शेण टाकल्यानंतर त्यांच्यामध्ये काही प्रमाणात चाऱ्याचा अंश राहतो, म्हणजे पूर्णपणे तेवढी डायजेस्टिव्ह सिस्टम तेवढी त्यांची प्रॉपर वर्क करत नाही.
हो, पचत नाही ते.
मग जेव्हा तुम्ही मिल्क चार्जर देता, जसं आपण सांगतो की मिल्क चार्जरचं काम जे आहे ते पचन, पोषण आणि प्रतिकारशक्ती यावरती आहे, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये सुद्धा रिझल्ट दिसला. आपण जसं सांगितलं की जर चारा पूर्णपणे पचला तर तुम्हाला 100% त्याच्यामध्ये रिझल्ट दिसतात, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप रिझल्ट दिसत गेले. आता जे बाकीचे जे जनावर आहे तुमचे, ते अजून कोणकोणत्या जनावरांमध्ये काही समस्या आहे का?
म्हशीमध्ये पण रिपीट ब्रिडिंगची समस्या होती, ती पण कन्सिव्ह झाली आणि तिचे पण ते वासरं वाचत नव्हते, पण तिचे पण वाचायला लागले.
ओके, म्हणजे या गाईसोबत तुम्ही एका म्हशीसाठी पण ट्रायल घेतली.
तर त्या म्हशीमध्ये रिपीट ब्रिडिंगची समस्या होती, म्हणजे हिच्यामध्ये जशी होती तशी तिच्यामध्ये पण रिपीट,
तिच्यामध्ये पण होती आणि तिचं वासरू वाचत नव्हतं, तिचं वासरू वाचायला लागलं.
म्हणजे वासरू मरत होतं लवकर.
हां, मरत होतं.
म्हणजे ही आपण बघतो की म्हशींमध्ये ही मोठ्या प्रमाणात समस्या असते, गायींपेक्षा रिपीट ब्रिडिंगची समस्या म्हशींमध्ये जास्त असते. त्याच्यानंतर वासरं न वासणे म्हणजे तेवढी जी जन्मताच ती वीक असतात तेवढ्या प्रमाणात. जेव्हा तुम्ही म्हशीसाठी वापर सुरू केला तर तिच्यामध्ये कसा फरक दिसला तुम्हाला?
तिच्यामध्ये पण हे फरक दिसला, ती पण व्यवस्थित जळली, तिचा जनली आणि ती पण तिचा व्यवस्थित जारवार सगळा व्यवस्थित पडला आणि जे म्हणजे वासरू होतं ते वाचत नव्हतं, ते वाचायला लागलं.
ओके
आणि दुधात काही फरक पडला का?
दुधात पण फरक पडला, फॅट आणि SNF खूप चांगला लागत होता.
दुधाची क्वांटिटी वाढली का?
दुधाची क्वांटिटी पण वाढली आणि सोबत फॅट म्हणजे कमीत कमी 7, 7.5 ते 8पर्यंत फॅट जात होता म्हशीचा.
गाईचा, म्हशीचा? बरं.
ओके. आणि सुरुवातीची तर
आणि गाईचा हिचा जो फॅट होता तो 4.5, 4.8 ते 4.9 पर्यंत गेला होता.
म्हणजे तुम्हाला आपण जे बोललो की आरोग्य तर सुधारलंच, तिचं शरीरयष्टी तरी बरं झाली, त्याच्यानंतर तुम्हाला दूध फॅट SNF याच्यामध्ये पण रिझल्ट मिळाले. म्हणजे तुम्ही जो आपला शेवटचा टप्पा होता दूध फॅट SNF तो पण पार केला, म्हणजे तुम्ही एक समाधानी आहात मिल्क चार्जर वापरल्यानंतर.
पार गेला.
पहिले तर तुमच्या गाईची समस्या पूर्णपणे दूर झाली. आपण जे बोलतो की मशीनमध्ये त्यांची शरीर सुद्धा मोठं असतं, त्यांना रिझल्ट दिसायला सुद्धा थोडासा वेळ लागतो, परंतु तुम्हाला त्याच्यामध्ये पण जबरदस्त रिझल्ट मिळाले. म्हशीसाठी किती प्रमाण चालू होतं?
म्हशीसाठी पहिले 50 ग्रॅम चालू होतं, जसं सर सांगत होते तसंच करत होतं. त्याच्यानंतर मग 100 ग्रॅमपासून 150 ग्रॅमपर्यंत गेलो,
ओके, म्हणजे तुम्ही तसं प्रमाण वाढत गेले, स्टेप बाय स्टेप पुढे प्रमाण वाढत गेले.
वाढत गेले.
म्हणजे जसं की म्हशीमध्ये तुम्हाला रिपीट ब्रिडिंगची समस्या दूर झाली, जी वासरं मरत होती ती पण पूर्णपणे दूर झाली. तिच्या चाऱ्यामध्ये जसं फरक पडला काही, चारा शेण वगैरे चमक वगैरे काही बदल झाला?
चमक खूप, म्हणजे चमक खूप आली, चकाकी खूप आली जनावरावर. म्हणजे जसं हरियाणा पंजाबमध्ये जसं जनावर चमकते तसं ते जनावर चमकायला लागले.
म्हणजे ज्या एका ओके, म्हणजे जे आता म्हशीसाठी वापर चालू आहे तर बाकीच्या म्हशींमध्ये आणि तिच्या शरीरामध्ये काही बदल दिसतोय का सर?
तिच्या शरीरामध्ये व्यवस्थित दूध सगळं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित, कोणता हे नाही, कोणता काही नाही, म्हणजे सगळं व्यवस्थित चालू आहे.
म्हणजे जे तुमच्या आता तुमच्या गोठ्यावरती आपण गाईसाठी आणि म्हशीसाठी दोन्हीसाठी रिझल्ट घेतले, तर तुमचे जे शेतकरी आसपासचे शेतकरी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, तुम्ही एवढा मोठा दूध व्यवसाय करताय, तर त्यांना काय सांगशाल तुम्ही?
त्यांना मी हे सांगेन का मिल्क चार्जर एक वेळा औषध वापरून पहा, त्याच्यात खूप चांगला रिझल्ट आहे. इकडच्या तिकडच्या रासायनिक औषधापेक्षा मिल्क चार्जर वापरल्यानं आपलं आयुर्वेदिक पण हे होईल आणि जनावरांचं स्वास्थ्य पण चांगलं राहील आणि ज्याच्यापर्यंत हे दूध जाते त्याच्यापर्यंत हे चांगल्या प्रमाणात चांगलं दूध जाईल.
तर आरोग्य भेटेल व्यवस्थित. ओके, म्हणजे आपण जे बोलतो की इतर मिनरल मिक्सचर वगैरे वापरण्यापेक्षा थोडासा केमिकल त्यांना जनावरच्या पोटात जाण्यापेक्षा तुम्ही त्यांचं प्रॉपर पोषण जर त्यांना दिलं, चाऱ्यामधूनच त्यांना संपूर्ण भेटते, तर मिल्क चार्जरच्या माध्यमातून जर ते गेलं तर त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहील. बरोबर? धन्यवाद सर. तुम्ही या विभागाचं एक मार्गदर्शक म्हणून काम बघता, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अंकित रामशंकर असोरिया. माझं शॉप अमरावतीला आहे, तिरुपती ॲग्रो म्हणून. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9405652190.
धन्यवाद.